आज मी तुम्हाला जगातील सर्वात उंच अशा शिवलिंगाचं दर्शन घडवणार आहे. शिवलिंगाचं दर्शन तर आपण कर करणारच आहोत, पण त्याचबरोबर शिवपार्वतीचं दर्शन घेऊन गणपतीचं दर्शनही घेणार आहोत. आजूबाजूचा संपूर्ण परिसर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे दाखवण्यात येणार आहे. हे शिवलिंग जगातील सर्वात उंच असे शिवलिंग आहे ज्याचे दर्शन आपण घेणार आहोत. तर चला माझ्याबरोबर. आता आपण शिवपार्वती मंदिरामध्ये जात आहोत. तर शिवपार्वती मंदिराच्या ह्या बॅक साईडला आहोत आपण, जे खूपच सुंदर आहे. बघू शकता तुम्ही, केळांचे घड तुम्हाला येथे दिसून येत असतील. कदाचित देवाला केळी अर्पण करण्यात येत असावीत. चला तर आता आपण शिवपार्वती मंदिरामध्ये जाऊन देवाचे दर्शन घेऊया व त्यांचे आशीर्वाद घेऊया. चला माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा चला. मंदिराच्या आवारातच तुम्हाला पूजेचे साहित्य वगैरे सर्व काही अवेलेबल आहे. मंदिर खूप सुंदर आहे आणि शिवपार्वतीची मूर्ती खूपच सुंदर आहे. तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. शिवपार्वती मंदिरामध्ये आपण देवाचे दर्शन घेऊन झाले. आता आपण गणपतीचे दर्शन घेऊया. गणपतीचे बत्तीस अवतार येथे आहेत. खूप सुंदर असे गणेशाचे दर्शन झाले. गणेशाचे बत्तीस रूपाचे दर्शन झाले. आता मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवते. गणेशाच्या मंदिराच्या बाहेरच तुम्हाला शिवलिंग, शेषनाग असे बऱ्याचशा मूर्त्या आढळून येतील. आता आपण जगातील सर्वात उंच अशी पिंड शिवलिंग बघणार आहोत. चला. दक्षिण कैलासम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महेश्वरम श्री शिवपार्वती मंदिर ट्रस्टने महेश्वरम चेंकल तिरुअनंतपुरम केरळ येथे एकशे अकरा फूट म्हणजे तेहतीस पॉईंट आठशे पंचावन्न मीटर उंचीचे सर्वात उंच शिवलिंग बांधले आहे. पाच पॉईंट पस्तीस मीटर आतील व्यास. हे शिवलिंग बांधण्यासाठी तब्बल सहा वर्ष नऊ महिने आणि नऊ दिवसामध्ये हे तयार करण्यात आलेले आहे. दहा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी महेश्वरम चेंकल तिरुअनंतपुरम केरळमध्ये नवीन जागतिक विक्रम प्रस्थापित करण्यात आलेला आहे. इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने प्रमाणित केले की आता केरळमध्ये देशातील सर्वात उंच शिवलिंग आहे. लिम्का व गिनीज बुकमध्येही याची नोंद झाली असेल. हे जगातील एकमेव मंदिर आहे जिथे भक्त एकाच ठिकाणी भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगाची आणि गणपतीच्या बत्तीस रूपाची पूजा करू शकतात. केरळमधील सर्वात उंच शिवलिंग कसे वाटले तुम्हाला? नक्कीच आवडले असेल. तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्की आवडेल.
या नक्की भेट द्या, एकदम बघण्यासारखं देऊळ आहे. येथे केळीच केळी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी केळीच केळीचा घडच लावलेला दिसेल तुम्हाला.